नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Janmat Live. मित्रांनो, तीन डिसेंबरला एकनाथ शिंदेंचा मोठा खेळ होणार अशी चर्चा जोरात आहे आणि गेल्या काही दिवसांत घडलेल्या घटनांची मालिका पाहिली तर शिंदे आणि भाजप नात्यातील तणाव आता उघडपणे फुटीकडे झुकताना दिसतोय. एकोणीस नोव्हेंबरला शिंदे गटातील मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकला. सत्तावीस नोव्हेंबरला भाजप आमदार तानाजी मुटकुळेंनी संतोष बांगर यांनी फुटीसाठी पन्नास कोटी घेतल्याचा गंभीर आरोप केला. अठ्ठावीस नोव्हेंबरला निलेश राणेंनीच भाजप कार्यकर्ते पैशांवर मतदार खरेदी करत असल्याचं उघड केले आणि स्टिंग ऑपरेशनमध्ये रोख रक्कमही मिळाली. तर तीस नोव्हेंबरला बदलापूरमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी पुन्हा भाजपवर लाच घेण्याचा आरोप करत वातावरण तापवलं. यात आणखीन काही ठळक घटना आहेत ज्यांनी दोन्ही गटातील दरी जवळपास अपरिहार्य बनल्याचं स्पष्ट केलेलं आहे. रवींद्र चव्हाण यांनी केलेली दोन तारखेपर्यंत मला ही युती टिकवायची आहे हे विधान आणि त्यावर शिंदेंनी भाजपला उद्देशून दिलेले अहंकाराने रावणाची लंका जळाली होती असे प्रतिउत्तर हे दोन्ही वक्तव्य तणाव टोकायला गेल्याचं घातक ठरलं. त्यातच चव्हाण यांचे दोन नंबरवाल्यांना काही महत्त्व नसतं हे शिंदेंना उद्देशून केलेले वक्तव्य शिंदे गटातील असंतोषाला आणखीन चितावणी देणारे ठरले. राजकारणामध्ये दोन्ही बाजू स्पष्टपणे आपापली भूमिका घेताना दिसल्या. नाशिक, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये भाजपनं अजित पवार गटाशी हातमिळवणी करून शिंदे गटाला दूर सारलं, तर प्रत्युत्तरात शिंदे गटाने कुर्डुवाडी मतदारसंघात थेट विरोधी बाजूवरील शरद पवार गटाशीच आघाडी केली. दरम्यान भाजपने शिंदे गटातील रूपसिंग ढाल आणि इतर माजी नगरसेवकांना आपल्या गळ्याला लावलं, तर शिंदे गटानेही मुंबईमध्ये भाजपच्या रोशनील फर्नांडिस यांना सामावून घेत प्रतिघात केला. या सर्व परस्पर कारवाया, आरोप प्रत्यारोप, शो ऑफ स्ट्रेंथ आणि जमिनीवर बदलणारे समीकरणं पाहता शिंदे भाजप युतीचा तणाव आता उघडपणे फुटीच्या दिशेने चालला आहे आणि म्हणूनच तीन डिसेंबरला काहीतरी मोठं घडण्याची चिन्ह अधिकाधिक ठळक होत आहेत. हे टीट फॉर टॅटचं राजकारण स्थानिक निवडणुकांमध्ये आणखीन तीव्र झालेलं आहे. सिंधुदुर्गातील कणकवली येथे निलेश राणेंनी भाजप कार्यकर्त्यांच्या घरांवर छापे टाकून रोख रकमेचे गट्टे दाखवले. ही रक्कम मतदार खरेदीसाठी ठेवली होती असं त्यांचा दावा होता आणि त्याचे व्हिडिओ त्यांनी थेट सोशल मीडियावरही शेअर केले. मात्र भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी हे संपूर्ण प्रकरण विरोधकांची भीती आणि घाबरणं असं म्हणत स्पष्टीकरण देणं टाळलं. हा मुद्दा निवडणूक आयोगाकडे गेला असला तरी आजपर्यंत कोणती ठोस कारवाई झालेली नाही. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वीच्या घडामोडींमध्येही तणाव स्पष्ट दिसला. शिंदे गटातील मंत्री, विशेषतः गुलाबराव पाटील यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकत भाजप आमदारांच्या मतदारसंघांना अधिक निधी मिळतो तर शिंदे गटाच्या भागांवर दुर्लक्ष केले जाते असा थेट आरोप केला होता. शहरी विकास खात्याकडील निधी वाटपात दुजाभाव होत असल्याचाही गंभीर आरोप शिंदे गटाकडून करण्यात आला होता. या सर्व घटनांनी दोन्ही गटातील अविश्वास आणि वाद सार्वजनिकपणे उघड केला आहे. शिंदे आणि फडणवीस यांनी नंतर बैठकीत चर्चा करून निधी वाटपाचं आश्वासन दिलं, पण हे फक्त तात्पुरतं समाधान असल्याचं लगेच स्पष्ट झालं, कारण स्थानिक निवडणुकांमध्ये विशेषतः ठाणे, सिंधुदुर्ग आणि नाशिक हे दोन्ही घटक पक्ष एकमेकांसमोर उभे ठाकले. उदाहरणांमध्ये ठाणे महानगरपालिका, जी शिंदे गटाची बालेकिल्ला मानली जाते, तिथे भाजपने स्वबळावर लढण्याचा स्पष्ट इशारा दिला.
यामुळे स्थानिक नेत्यांमध्ये संघर्ष आणखीनच वाढलाय. तसेच रत्नागिरी नगरपालिकेतही विचित्र घडामोड पाहायला मिळाली. भाजपचे तीन उमेदवार शेवटच्या क्षणी शिंदे गटाच्या तिकिटावर अर्ज भरताना दिसले. या हालचालींनी दोन्ही पक्षांतील तणाव पुन्हा एकदा उघड केला. या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट स्पष्ट दिसते मित्रांनो, डाव कोणीही खेळला असो त्याचा परिणाम नेमका कोणावर पडतो हे समजून घ्यायचं असेल तर एकनाथ शिंदे यांच्या हालचाली नीट ऑब्झर्व्ह करा. जसं मी आधी सांगितलं, देवेंद्र फडणवीस आणि भाजपकडे पूर्ण बहुमत असतानाही फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी संपूर्ण आठ दिवस लागले, कारण त्या काळात एकनाथ शिंदे ठामपणे आम्ही सरकारमध्ये सामील होणार नाही या भूमिकेवर उभे होते. मंत्रिपद वाटपातही परिस्थिती तशीच होती. शिंदेंना वेठीस धरण्याचा प्रयत्न झाल्याची भावना त्यांच्या गटात सतत होती. याचा परिणाम म्हणून योगेश कदम, संजय शिरसाट, संदीप भुमरे, दादा भुसे हे शिंदे गटातील महत्त्वाचे आणि प्रभावी मंत्री आजच्या तारखेला राजकीय अडचणीत सापडलेले दिसतायत. थोडक्यात डाव कोणीही टाकला पण त्याचा भार नेहमी एकनाथ शिंदेंच्या खांद्यावरच पडलाय. या सर्व घडामोडींचा कळस म्हणजे कॅबिनेट बैठकीवर एकनाथ शिंदे गटातील मंत्र्यांनी सरसकट बहिष्कार टाकला. नगरपरिषद निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी अस्तित्वात नसल्याचं गृहीत धरलं तरी शिंदे, अजित पवार आणि फडणवीस या तिघांच्या तिळमिळीत इतकी चीर पडली आहे की महायुतीचेच पक्ष एकमेकांना संपवण्यासाठी मैदानात उतरले आहेत. आणि या सगळ्यात सर्वात जास्त टार्गेटवर आहे एकनाथ शिंदे. शिंदेंची एक मोठी प्लस बाजू म्हणजे नगरविकास खातं त्यांच्या हातात आहे. जिथे जिथे ते जातात तिथे एम I D C देतो, प्रकल्प देतो, मंजुरी देतो अशा घोषणा करतात. त्याचा नक्कीच जनतेवर परिणामही होत आहे. पण जिथे जिथे शिंदे इम्पॅक्ट निर्माण करतायत तिथेच भाजप त्याला डॅमेज कंट्रोल पुन्हा करून काउंटर करून देत आहे. रवींद्र चव्हाण यांनी फक्त नावापुरते प्रदेशाध्यक्ष नाहीत, प्रत्यक्षात तेच महाराष्ट्र भाजप एक हाती सांभाळत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून ते शिंदेंच्या विरोधात मोठी राजकीय तयारी करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. थोडक्यात महायुतीतला संघर्ष आता आंतरिक युद्धाच्या पातळीत गेला आहे आणि त्याचं केंद्रबिंदू बनले एकनाथ शिंदे. मोठी यंत्रणा ठाण्यात एकनाथ शिंदेंच्या विरोधात पूर्णपणे सक्रिय झाली आहे. गणेश नाईक हे त्यांचं फक्त एक उदाहरण. याशिवाय अनेक नेते पडद्यामागून काम करत आहेत आणि योग्य वेळी ते पिक्चरमध्ये दिसणार हे स्पष्ट आहे. या काळात रवींद्र चव्हाण यांना विचारलं गेलं की अनेक ठिकाणी फोडाफोडी, आंतरिक बंडखोरी आणि एकमेकांविरुद्ध आरोप सुरू आहेत. शिंदे गटाचे नेते भाजपकडून कुठे पैसे वाटले जात आहेत, कोणत्या घरात रोकड सापडले आहे, सगळे उघड करत होते. या आरोप प्रत्यारोपांनी तणाव शिगेला पोहोचला. याचवेळी रवींद्र चव्हाण यांचं एक वाक्य खूप महत्त्वाचं ठरलं, मला दोन तारखेपर्यंत तंतोतंत युती टिकवायची आहे. म्हणजेच मित्रांनो, दोन तारखेनंतर काय होणार याचं राजकीय गणित लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण परिस्थिती अशी आहे की एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा मोठा गट फुटीच्या उंबरठ्यावर आहे. जसं मी आधी म्हटलो, दादा भुसे, प्रताप सरनाईक, योगेश कदम, संजय शिरसाट, संदीप भुमरे, भरत गोगावले आणखीही अनेक नेते सध्या चौकशी, आरोप, गैरव्यवहार आणि घोटाळ्यांच्या फाईल्सच्या भोऱ्यात अडकलेले आहेत आणि हेच संकेत देतात की पुढील काही दिवसांमध्ये महायुतीत मोठी हालचाल दिसू शकते शकते.
एकनाथ शिंदेंना स्वतःच्या मर्जीनुसार किंवा स्वतःच्या ताकदीवर पक्षातून बाहेर पडायचं म्हटलं तरी त्यांच्या चौकशा, आरोप आणि घोटाळ्यांच्या फाईल्स आहेत. ते नेते शिंदेंसोबत बाहेर पडू शकत नाहीत आणि त्यामुळे असा प्रश्न निर्माण होतो की उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली जो दुसरा गट शिंदे गटात सक्रिय आहे तोच खरा दोन तारखेनंतर पिक्चरमधला मोठा रोल प्ले करणार का? नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये शिंदेंनी जे काही अनुभवले त्याचे साईड इफेक्ट दोन तारखेनंतर दिसतील का? झेडपी निवडणुका, बाकीचे सर्व राजकीय समीकरणं जमवून दिल्यानंतर हे नेमकी कोणती भूमिका घेणार, याही गोष्टीचं महत्त्वाचे प्रश्न आहेत. अमित शहा असोत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदेंनी पहाटेच्या पहाटे दिल्ली वाऱ्या करून आपली नाराजी स्पष्टपणे व्यक्त केलेली आहे. एकनाथ शिंदेंचं विधान अहंकाराने लंका जळते, तर फडणवीसांचं उत्तर सुद्धा होतं की आपण लंकेत राहत नाही, आपली लंका जळणार नाही. फडणवीस आणि शिंदे यांच्यामधला हा वार कुठे ना कुठे प्रतिसाद देत आहे आणि त्याचे पडसाद पुढील काळात दिसतीलच. म्हणूनच या सगळ्या घडामोडींवरून हे समजून घेणं गरजेचं आहे की फूट कुठून आणि कशी पडणार. पण एवढं मात्र निश्चित आहे की दोन तारखेनंतरची फूट अटळ आहे. एकनाथ शिंदेंना दोन हजार बावीस मधील बंडापेक्षाही मोठी राजकीय किंमत आता मोजावी लागत आहे. एकनाथ शिंदेंनी आत्ताच निर्णय घेतला नाही तर ते कायमचे राजकारणातून संपतील, ही भीती, दडपण आणि त्यांचा इम्पॅक्ट याचे संकेत आता स्पष्ट दिसत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.